प्रतिवर्षाप्रमाणे हिंदू एकता आंदोलन महाराष्ट्राच्या वतीनं आयोजित केला जाणारा गुढीपाडवा मेळावा याच्या तयारीची आढावा बैठक सर्किट हाऊस सांगली येथे नुकतीच पार पडली. यंदाचा गुढीपाडव्याचा मेळावा हा रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता मारुती चौक सांगली येथे घेण्यात येणार असून या मेळाव्यास प्रमुख मार्गदर्शन सुदर्शन चॅनलचे संपादक माननीय सुरेश चव्हाणके आणि अध्यक्षस्थानी आमदार माननीय गोपीचंद पडळकर हे उपस्थित राहणार आहेत. याची तयारीची आढावा बैठक सर्किट हाऊस येथे पार पडली. यावेळी वीर योद्धा संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लातूर श्रीकांत राजनकर उपस्थित होते. यावेळी बोलताना श्रीकांत राजनकर म्हणाले की हिंदू एकतासारख्या आक्रमक संघटनेची हिंदूंना आता गरज आहे. सदर हिंदू एकताच्या गुढीपाडवा मेळाव्यात देशाला बांगलादेश आणि रोहिंग्या घुसखोरापासून कसा धोका आहे याचे मार्गदर्शन करण्यात येणार आहे. तरी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात सर्व हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सदर मेळावा यशस्वी करण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. सदर बैठकीस हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे हे म्हणाले की सदर मेळाव्यात सांगली, मिरज, कोल्हापूर, कराड, सातारा, धुळे इत्यादी ठिकाणाहून हिंदू एकताचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. यावेळी माननीय दत्तात्रय भोकरे, विष्णुपंत पाटील, बाळासाहेब मोहिते यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संजय जाधव, राजू जाधव, प्रकाश चव्हाण, मनोज साळुंके, प्रसाद रिसवडे, रवींद्र केपवाडे, रवींद्र वादवणे, विजय टोळे, अरुण वाघमोडे, अवधूत जाधव, अनिरुद्ध कुंभार, प्रदीप निकम, सुमित शिंगे, संताराम शिंदे आदी उपस्थित होते.